दिवाळीच्या शुभमुहूर्तावर जगप्रसिद्ध हापूस आंब्याची पहिली पेटी बाजारात पाठवण्यात आली आहे. मालवणमधील प्रगतशील आंबा उत्पादक उत्तम फोंडेकर यांनी दोन डझन हापूस आंब्याची पेटी सातारा बाजारपेठेत रवाना केली. फोंडेकर यांनी दिवाळीच्या निमित्तानेच हंगामाची सुरुवात करत हापूसची दिवाळी साजरी केली आहे.
उत्तम सूर्यकांत फोंडेकर, कुंभारमाठ, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. अं, जून जुलैमध्ये जो अ, हापूस आंब्याच्या कलमांना जो मोहर आलेला तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाने तो टिकवून त्याचे फळात रूपांतर होऊन अ, आज वीस अ, ऑक्टोबरला अ, दीपावली पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ही पेटी अ, सातारा येथे अवधूत शिंदे यांच्याजवळ पाठवण्यात आली. तर हा जो मोहर आलेला त्या तो मोहर टिकवण्यासाठी अ, आज बरेच प्रयत्न करावे लागले. ॲमिस्टार, मिरियम, कल्की अ, या औषधांचा अ, आणि आवश्यकतेनुसार रासायनिक औषधांचा वापर करून ही पेटी आम्ही बाजारामध्ये पाठवली.